नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनायचं कारण म्हणजे एक असं आहे बघा, आता हा दिसतोय या ठिकाणी तुम्हाला भुईमुग दिसतोय. या ठिकाणचा भुईमुग पूर्ण हिरवगार दिसत असेल बघा तुम्हाला इथं बघा, हा पूर्ण हिरवागार भुईमुग दिसतोय. हां बघा, दाखवा इकडे दाखवा असं. हे बघा, बस असं सावकाश पूर्ण, हां सावकाश, हां बघा, हा भुईमुग तुम्हाला पूर्ण हिरवागार दिसतोय. पण मित्रांनो, या भुईमुगाला आपण जवळजवळ दोन हजार रुपये भुईमुगाचं बी, परत यानंतर याला तणनाशक, याला परत दोन हजार रुपये खताची गोणी, आणि याला खुरपायला जवळजवळ पाच ते सहा हजार खर्च झाला खुरपायला, याची मजुरी वगैरे. कारण अजून सुद्धा गवत दिसतं तुम्हाला बघा, याच्यामध्ये गवत काढण्यासाठी जास्त पैसे गेलेले आहेत. तर एवढा मोठा भुईमुग आता होऊन सुद्धा आता हा भुईमुग आपल्याला शेंगा खाण्यासाठी आलेला आहे. पण मित्रांनो, हा तुम्हाला दिसतोय भुईमुग, याला बघा खाली, हे बघा, हे शेंगाच नाही. हे बघा, हे पुढं, हे बघा, हे बघा, ह्याच्या सगळ्या शेंगा डुकरांनी खाऊन घेतल्यात. हे बघा, एकाही झाडाला शेंग नाही. हे बघा, हे बघा, एकाही झाडाला शेंग नाही. आता मी जवळजवळ हे बघा, हे बघा लांब, हे बघा, हे बघा, एकाही झाडाला शेंग नाही मित्रांनो. हे बघा, या सगळ्या शेंगा डुकरांनी खाऊन घेतल्यात. म्हणजे एवढे मी कष्ट केले, एवढा याला खर्च केला, जवळजवळ माझा साडेबारा ते पंधरा हजार रुपयाला खर्च झाला आहे. खताची गोणी, खताची गोणी, भुईमुगाचं बी, खुरपणी, तणनाशकं आणि याच्या खुरपणी मी जास्त केलेल्या आहेत. पण तरीही मला एक मूठभर सुद्धा शेंग खायला उरली नाही. बघा, मी आता इथं तुम्हाला दिसतंय हिरवगार, हे बघा, मी इथं उपटतोय, हे बघा, हे बघा, लांबून दाखवता, ठीक आहे, लांबून दाखव, मी दिसलं पाहिजे उपटताना. हे बघा, मी एवढं उपटलं, मला एक एक सुद्धा शेंग एक एक सुद्धा शेंग मला खायला वाटायला नाही आली. बघा, या डुकरांनी काय केलं तुम्हाला दाखवतो इकडे. बघा, या ठिकाणी पाऊस झाला, हे झाड दिसते, पण डुकरांनी याला काहीच ठेवलं नाही, सगळं खाऊन घेतलं. हे बघा, एक शेंग नाही मला खायला, एक शेंग नाही. म्हणजे आज जर मी पंधरा हजार रुपये खर्च केला, आज जर मी पंधरा हजार रुपये खर्च केला तर मला एक शेंग खायला नाही म्हणले, काय उपयोग याला. पंधरा हजारामध्ये मला तीन चार पोते शेंगा आल्या असत्या खायला आयत्या. तर याला मी कंपाऊंड सुद्धा केलं. इकडे बघा, हे बघा, त्यांनी कसं केलं खाली. इथं पाऊस झाला होता, पाऊस झाल्यानंतर बघा त्यांनी खाली कसं केलं, लांबून दाखव, खाली हे बघा, असं लांबून दाखव. इथं आले, इथं ते डुकरं आले, त्यांनी या ठिकाणी चेवणलं चेवणलं, पाऊस झाला, सगळं चेवणू चेवणू घेतलं, इथं खेळले ते, इथं त्यांनी सगळा नाश केला. मी बोलते मला मी दिसलं पाहिजे ना. हॅलो, त्यांनी सगळं चेवणलं, ते सगळ्याचा नाश केला, इथं सगळं त्यांनी वाटोळं करून टाकलं. आणि हे बघा, या ठिकाणी या ठिकाणी मी इथं करण सोडला होता.
या ठिकाणी मी याला करंट सोडला होता लांब. या ठिकाणी मी करंट सोडला होता, अशी गज लावली, हे तार लावल्या, हे तार लावल्या, मी करंट सोडला मित्रांनो. करंट सोडला डुकरं आले नाही मित्रांनो. पण माझ्या घरी समजलं का मी करंट सोडला, मग माझ्या घरच्यांनी ती केबल काढून घेतली आणि त्यापासून डुक तेव्हापासून तिथे डुकरं यायला लागले आणि याने माझा अख्खा भुईमुगाचा नाश केला. पण मित्रांनो डुकर करंट काढून घेतलं चांगलं झालं. कारण सांगू मित्रांनो की आता एक घटना घडली महाराष्ट्रामध्येच आत्ता चार पाच दिवसापूर्वी. त्या माणसाने करंट सोडला, त्याच्या लक्षात नाही करंट सोडलेला, तो बी भुईमुगाच्या वावरात गेला, त्याचा बैल चिकटून मेला, परत तो तो स्वतः चिकटून मेला, त्याचा मुलगा बी चिकटून मेला. म्हणजे अशी अवस्था होती. त्यामुळं जर असे पिकं डुकं येत असतील तर करंट वगैरे सोडू नका, काय ते इलेक्ट्रॉनिक मशनी घ्या, पण असे करंट सोडू नका. आता माझा अख्खा भुईमुग खाल्ला पण मी काय करंट सोडला नाही. पण का सोडला नाही बघा, या ठिकाणी बघा साईडला रस्ता दिसतो बघा, रस्ता आहे, त्या रस्त्यावरून कोणी पण इकडे एखादा भुईमुग खाली आला तर म्हणलं चिकटून मरण, ते आपल्याला खूप मोठी त्याची त्याची किंमत चुकावं लागेल. म्हणून मी ह्या गोष्टी नाही लागलो नाही, करंट काय टाकला नाही आणि करंट सोडला नाही आणि म्हणून माझ्या भुईमुग खाल्लेला आहे. पण तरी काय अडचण नाही मित्रांनो, कारण की एखाद्याचा जीव जाण्यापेक्षा नुकसान झालेलं बरं. पण इथून पुढे इथं मी भुईमुग करणार नाही, केला तर त्याला काहीतरी उपाययोजना करेल तरच इथं भुईमुग करेल. हे बघा तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, हे बघा इथं कसं चेवणले बघा, हे बघा, हे एवढे झाडं हिरवे काय दिसतात तुम्हाला, पण अक्षरशः याला एक शेंगसुद्धा नाही मित्रांनो, एक शेंग नाही. आता तुम्हाला परत एकदा उपटून दाखवतो, अख्खं वा अख्खं वावर तुम्हाला दाखवतो उपटून. म्हणलं हे बघा, हे बघा, हे बघा पूर्ण खाऊन घेतलं, हे बघा पूर्ण खाऊन घेतलं. एवढं माझं नुकसान झालं मित्रांनो, माझे पंधरा हजार नुकसान तर झालंच झालं आणि मला एक साध एक शेंग सुद्धा खायला भेटली नाही. जाऊन द्या, इलाज नाही.